माझी लाडकी बहीण योजना ही योजना आल्यानंतर ज्या ती तर नियमावली आहेच ना, ती नियमावली नाही कुठे, परंतु हे जे नियम आहेत ते नियम आहेतच आणि नियमामध्ये बसूनच सगळ्यांनी काम केलं पाहिजे ही सरकारची भूमिका आहे.
लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली, एकवीसशे रुपयाचा सहावा हप्ता खात्यात यायला सुरुवात. पण या खात्यांमध्ये पैसे येणार नाही. सर्व खात्यांची तपासणी होणार, महिलांचे पैसे होणार बंद. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर कदाचित तुमचे पैसे बंद झाले की काय याविषयी तुम्हाला आता भीती वाटत असेल. सहावा हप्ता बाकीच्या महिलांना मिळालेला आहे. कमेंटच्या माध्यमातून असंख्य महिलांकडून त्या ठिकाणी कमेंट्स येत आहेत की आमचा सहावा हप्ता का आला नाही, लाडकी बहीण योजनेच्या अटी बदलल्यात का, पैसे थांबवले जाणार का, कोणत्या महिलांना पैसे मिळणार नाही, असे अनेक मेसेज व्हायरल होत आहे किंवा व्हिडिओ देखील तुम्ही पाहिले असतील. अनेक महिलांमध्ये भीतींचं वातावरण निर्माण झालंय. आमचे पैसे बंद होणार का, कारण की सहावा हप्ता सुरू झालाय, मग तुम्हाला आला नाही, तुम्ही तुमचा मेसेज चेक करा, व्हॉट्सॲप, गो-, गुगल पे, फोनपे त्या ठिकाणी चेक करा. तुम्हाला जर पैसे आले नसतील तर कदाचित तुमच्या मनात शंका निर्माण होईल की आमचे पैसे बंद झालेत का, सरकारने नवी अट-, नवीन अटी टाकल्या आहेत का, आता सरकार पुन्हा एकदा अर्जाची छाननी करणार का, मग आमचे पैसे वसूल केले जाणार का, आमचे पैसे बंद होणार का. अनेक महिलांच्या मनात शंका आहे. आम्हाला असंख्य कमेंट आल्या, कारण की हप्ता वाटपाला झाली आहे सुरुवात, मेसेज त्या ठिकाणी महिलांना येत आहे, पण पैसे तुम्हाला अजूनही आले नसतील तर महिलांच्या मनात आता शंका निर्माण होत आहे. महिलांच्या मनात संभ्रमांचं वातावरण आता पाहायला मिळत आहे. पण याबद्दलची सत्य परिस्थिती काय आहे, खरंच लाडकी बहीण योजनेचे पैसे काही महिलांचे बंद होणार का, त्यात तुमचं नाव आहे का, तुमच्या खात्याची तपासणी होणार का, नक्की कोणत्या महिलांची खाती तपासली जाणार, याबद्दलची सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. लाडकी बहीण योजना पाच महिन्यांचे हप्ते आले, पुढचे हप्ते येणार, योजना कायमस्वरूपी सुरू राहणार. म-, जे उदय सामंत आहे, शिवसेनेचे जे एक मंत्री होते, उद्योग मंत्री, त्यांनी पत्रकारांशी थेट संवाद साधला आणि लाडक्या बहिणींच्या सर्व शंकांची उत्तरं दिली. काय म्हणाले मंत्री उदय सामंत ते देखील व्हिडिओमध्ये तुम्हाला लावून दाखवणार आहोत. पहा, अतिशय सत्य माहिती आहे. सहावा हप्ता तुम्हाला अजूनही जमा झाला नसेल तर मग काळजी करण्याची बाब आहे, कारण की कोणत्या महिलांची पडताळणी होणार, कोणत्या महिलांचे खाते तपासले जाणार, योजनेचे खाते पुन्हा एकदा तपासले जाण्याची दाट शक्यता आता निर्माण झाली आहे. आता सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात की पहा, बऱ्याच महिलांना आता पहा लक्षात घ्या, भरपूर कमेंट आम्हाला अशा आहेत की सरकार फसवलं, सरकारने फसवलं, सरकार फसवेगिरी करत आहे, सरकार, अ, का चेक करत आहे. तर मग त्याबद्दल एक क्लिअर, अ, त्या ठिकाणी बोलत असताना मंत्री उदय सामंत यांनी डायरेक्ट, अ, त्या ठिकाणी स्पष्टपणे पत्रकारांना उत्तर दिलं आहे. पत्रकार परिषदेमध्ये क्लिअर सांगितलेलं आहे. ते काय म्हणाले लगेच आपण जाणून घेणार आहोत. पण पहा, शंका काय निर्माण झाली होती की योजनेचे खाते पुन्हा एकदा तपासले जाणार याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. अनेक खात्यामधून आता लक्षात आलंय, पहा लक्षात असं आलंय की एका कुटुंबामध्ये दोन पेक्षा जास्त व्यक्ती योजनेचा लाभ घेत आहे. पहा, एका रेशन कार्डवर देखील अधिक व्यक्ती म्हणजे अगदी चार चार पाच पाच महिला त्या ठिकाणी एका कुटुंबातून लाडक्या बहिणींचा लाभ घेतला. अशा काही महिला आहेत की ज्या इन्कम टॅक्स भरत आहेत. इन्कम टॅक्स भरणाऱ्या महिला म्हणजे ज्यांना अगदी पगार भरपूर पगार आहे अशा महिलांनी देखील योजनेसाठी अर्ज केला, त्यांचा अर्ज सबमिट झाला, त्यांच्या बँक खात्यावर हप्ते देखील पात्र झाले. मग याचा अर्थ काय होतो की योजना ह्या गरीब महिलांसाठी, गरजू महिलांसाठी काढल्या होत्या, त्यांना तर लाभ मिळाला पण इतरही महिलांनी लाभ घेतला. मग आता तुम्ही म्हणाल की मग आम्ही अर्ज केला होता त्यावेळेस तुम्ही का छाननी केली नाही, का तपासणी झाली नाही? तर पहा, अगदी अर्जंटमध्ये योजना लागू झाली, इलेक्शनचा का त्या ठिकाणी कालावधी होता, त्या कालामध्ये फारशी त्या ठिकाणी अर्ज डायरेक्ट त्यामध्ये स्वीकारले गेले आणि योजनेच्या संदर्भात लाभ देण्यात आला. पण लक्षात घ्या, आता योजना कायमस्वरूपी चालवायची, त्यामुळे सहावा हप्ता जमा झालाय पण तुम्हाला आला नसेल तर तुम्ही पा मात्र पहा की तुम्ही या अटीत अडकलात का काय, कारण की योजना कायमस्वरूपी चालवायची म्हटलं की काही प्रमाणात पडताळणी करणं गरजेचं आहे. मग खरंच कोणत्या महिला पात्र आहेत आणि कोणत्या महिला चुकीच्या पद्धतीने योजनेचा लाभ घेतला आहे, कारण की काही महिलांनी निराधार संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतला आणि तरी देखील लाडक्या बहिणीचा अर्ज भरला, त्यांचे अर्ज अप्रूव्ह झाले, बँक खात्यात पैसे आले. काही महिला तर गव्हर्नमेंट सर्वंट आहे, काही महिला अशा आहेत की त्यांच्या घरात नोकरदार असा माणूस आहे की ज्याला आठ नऊ लाख रुपये पगार आहे किंवा वर्षाला आठ नऊ लाखाचे पॅकेज आहे, आता मग त्यांनी देखील फॉर्म भरला. तर मग पत्रकारांनी आता पहा, अतिशय क्लिअर माहिती पहा, आता अटी काय बदलणार आहे, कोणत्या महिलांच्या अटी ज्या आहेत तर त्या अटी शर्तीमध्ये कसा बदल होतोय, कोणत्या बँक खात्यात पैसे येणार, तुम्हाला सहावा हप्ता आज जर जमा झाला नसेल, काल जमा झाला नसेल तर केव्हा जमा होणार. पण याआधी काय झालं, मंत्री उदय सामंत जे आहेत तर त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला. आता क्लिअर ते काय म्हणाले एकदा जाणून घेऊ. आणि लगेच शेवटी अतिशय महत्त्वाची माहिती, एकवीसशे रुपये येण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुमच्या खात्याची पडताळणी झाल्यास तुम्हाला काय करावं लागेल ते आता काय आलं, त्यांना सव उदय सामंत त्यांना प्रश्न विचारला की लाडक्या बहीण योजनेमध्ये काही बदल झाला का, नवीन काही बदल केलेत का, नवीन काही नियम लावले जाणार आहेत का, एका घरामध्ये किती महिला त्या ठिकाणी पात्र राहतील, काही नियम बदललेत का. तर त्यावर उदय सामंत काय म्हणाले लगेच ऐका आणि लगेच एकवीसशे रुपये येण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे अर्जंटमध्ये ते जाणून घ्या.
मंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना आल्यानंतर ज्या पद्धतीनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांना महाराष्ट्रामध्ये अं, महिला भगिनींचा पाठिंबा मिळतो का,
रक्कम वाढवून देतोय, ताण पडतोय.
ती तर नियमावली आहेच ना, ती नियमावली नाही कुठे.
परंतु हे जे नियम आहेत ते नियम आहेतच आणि नियमामध्ये बसूनच सगळ्यांनी काम केलं पाहिजे ही सरकारची भूमिका आहे. त्याच्यामुळे हे नव्यानं काही नियम आलेले नाहीये. ज्यावेळी सरकारमध्ये मागच्या आम्ही होतो, ज्यावेळी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी हा निर्णय घेतला त्याचवेळी हे नियम झालेले आहेत. त्याच्यामध्ये बगत बदल काही करण्याची आवश्यकता नाही.
आता पहा, इथे स्पष्ट झालंय की घाबरून जाण्याची काळजी नाहीये. तुम्ही जर खरोखर तुम्ही या अटीत बसत असाल, आता पहा ते म्हणाले की अटी आधीच्याच आहे, त्या अटीनुसारच काम व्हायला पाहिजे. मग तुम्हाला अटी माहिती असलं पाहिजे. कारण काय आलंय, तुम्ही हमीपत्रावर सही करून दिलेलं आहे की आम्ही सर्व अटीत पात्र आहोत. आता पहा, पहिली अट होती अडीच लाखापेक्षा तुमचं उत्पन्न कमी असणं गरजेचं आहे. आता तुम्ही चेक करा की तुमच्या घरात कोणी आयकर टॅक्स भरतं का, काही कुटुंबामध्ये जर कोणी सरकारी नोकरीला आहे का. बऱ्याच वेळा असं होतं तुमचा भाऊ, तुमचा मुलगा, तुमचा पती, बऱ्याच वेळा वर्षाला आठ आठ दहा दहा लाखाचं पॅकेज असतं आणि तरी देखील त्या महिला योजनेचा लाभ घेतात, तर त्या महिला योजनेसाठी पात्र नाही आहेत. दुसरं अट होती की तुमच्या घरात ट्रॅक्टरऐवजी म्हणजे ट्रॅक्टर सोडून इतर फोर व्हीलर चार चाकी वाहन जर तुमच्या घरात असेल तर तुम्ही देखील योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र नाही. तर अशा अटी होत्या. ज्यावेळेस तुम्ही हमीपत्र भरलं त्यावर सही करून तुम्ही म्हटले की आम्ही या अटीत बसत आहोत, पण मग काय झालं की बऱ्याच वेळा तुम्ही अपात्र असताना देखील तुम्ही शेजारच्यांचं बघून शेजारच्या व्यक्तीला पैसे आले, मैत्रिणीला पैसे आले, बहिणीला पैसे आले, वहिनीला पैसे आले, म्हणून तुम्ही काय केलं, अर्ज भरला आणि पैसे आले, पण आता साहजिक आहे छाननी होणार. आता पहा उदाहरण काय झालं, आता तुम्ही म्हणाल मग आम्हाला सहावा हप्ता अजून आला नाही तर त्याचं काय कारण? तर पहा लक्षात घ्या, एक योजना होती पी एम किसान योजना शेतकऱ्यांसाठीची, लक्षपूर्वक ऐका, पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजना ही ज्यावेळेस हे केली त्यावेळेस तातडीनं लोकांनी फॉर्म भरले. काहींच्या वडिलांच्या नावावर शेती होती, त्या मुलांना देखील मुलांनी अर्ज केला आणि त्यांना देखील योजनेअंतर्गत लाभ मिळाला. पण परिणामी काय झालं, त्यांचे पैसे नंतर थांबवले गेले. त्याच पद्धतीनं लाडकी बहीण योजनेच्या खात्यांची पडताळणी पुन्हा एकदा केली जाऊ शकते. कारण की पहा आता आता पहा तुम्ही या सर्व अटी बसतात का, तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले, तुमच्या घरामध्ये कोणी आयकरदाता आहे का, तुमच्या घरात फोर व्हीलर आहे का, नक्की कमेंट करून कळवा. घरात चेक करा तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले, कोणतं बँक खातं तुमचं आहे तुम्ही जोडलेलं, तुम्ही सर्व अटीत बसता का, तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेता का, कमेंट करा. कारण की आता इथून पुढची माहिती फार महत्त्वाची आहे. पहा आता पहा दोन कोटी त्रेचाळीस लाख महिला ज्या आहेत ते योजनेचा अर्ज ज्यांनी केला त्या पात्र आहेत. अजूनही महिला म्हणतायत की आमचे अर्ज बाकी आहेत. सरकारला त्यांनी विनंती केली की आम्हाला अर्ज भरण्यासाठी पुन्हा संधी द्या, पण सरकारने घोषणा केली होती एकवीसशे रुपये द्यायचे आहेत. एकवीसशे रुपये आता कोणाला द्यायचे, महिला खरंच कोणत्या पात्र आहेत, कोणत्या महिलांना एकवीसशे रुपये जमा केले जाणार आहेत? कारण की अजूनही तुम्हाला मेसेज आला नसेल तर मग बाकी तुम्ही कदाचित या गोष्टी पाहावं लागेल. कारण की पहा भरपूर महिला म्हणतायत, वेगळ्या पद्धतीने बोललं जात आहे की सरकारने फसवलं, सरकार फसवेगिरी करत आहे. पण लक्षात घ्या, सरकार कोणत्याही प्रकारची फसवेगिरी करत नाही. सरकार तुमच्या भल्यासाठीच हे निर्णय आणलेले आहेत. गरीब गरजू महिलांना पैसे मिळावे, त्यांचं आर्थिक हे सुधारावं म्हणून ही योजना चालू केली होती. पण ज्या गडगंज संपत्ती असणाऱ्या अतिश्रीमंत महिला, उच्च मध्यमवर्गीय महिला जर याचा फायदा घेत असतील चुकीच्या पद्धतीने अर्ज केले असतील तर आता कदाचित तुमचा लाभ बंद केला जाऊ शकतो, कारण की सरकार लगेचच संबंधित विभागाला आता लवकरच आदेश देण्यात येऊ शकतो की आता अर्जाची फेरपडताळणी करा, पुन्हा एकदा व्यवस्थित पडताळणी करा. कारण की झालं काय, एका कुटुंबात पाच पाच सहा सहा महिलांनी योजनेअंतर्गत लाभ घेतला. आता समजा आता जर लाभ द्यायचा ठरला, सहा सहा महिलांना जर एकवीसशे रुपये द्यायचे ठरले तर जवळपास बारा ते तेरा हजार रुपये एका घरातच वाटावे लागतील. आणि सरकार आतमतीला ते शंभर टक्के खरोखर असं होऊ शकत नाही. सरकारने आधी ज्यावेळेस अर्ज भरले त्यावेळेस छाननी पडताळणी का केली नाही, तुम्ही आज तुमचा असा प्रश्न असेल, पण त्यावेळेस इलेक्शन होते, मतदानाचा बोजा म्हणजे ज्या यंत्रणेला होता. पण आता सरकार लवकरात लवकर लाभ द्यायचा म्हणून, कारण की लाभ सुरू होतोय, कदाचित या महिल महिन्यामध्ये म्हणजे लगेचच एक दोन दिवसामध्ये छाननी होईल. महिलांना लाभ मिळाला असेल पूर्वीचा, पण तो आता बाद होऊ शकतो, महिलांचे पैसे त्या ठिकाणी बाद होऊ शकतात. तर नक्कीच तुम्ही चेक करा, तुम्ही या अटी शर्तीत बसता का, नक्कीच कमेंट करून कळवा. विशेष अटी शर्तींवर तुम्हाला व्हिडिओ आवश्यक आहे का, कमेंट करून कळवा. जास्तीत जास्त माता भगिनीला व्हिडिओ हा पाठवायला नक्की विसरू नका. कमेंट करा तुम्हाला किती हप्ते मिळाले, कोणत्या बँकेत खातं आहे, तुम्ही अर्ज भरला, तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेताय का, नक्की कळवायला विसरू नका. धन्यवाद.